नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkanimanus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. इकडे आपण आलेलो जरा इकडे गडावरती फिरायला. फिरता फिरता इकडे aakeri गावामध्ये आलो आहे. तिथे हे मंदिर बंद आहे, मंदिर आहे जुन्यातलं, ते बंद आहे. हे बघा, तिथे हा रथ आहे.
हॅलो. लांब आहे सावंतवाडी.
कसा वाटतो ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मंदिर पण ते छान आहे, एकदम जुन्या काळातील काम आहे तिथे केलेलं. दगडाच्या खांब वगैरे आहेत, शंकराची पिंडी आहे, रामेश्वर मंदिर म्हणून आहे आकेरीचं. तुम्ही नक्कीच आलात तर इकडे नक्कीच भेट द्या. थांबा, तुम्हाला रथ दाखवतो.
ये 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 पाट नाही ना इथं ये सावंतवाडीत आहे. ऍड्रेस सांगते. जेवण कर आधी. काय का? अरे खय ह्या पाणी झालं, पाणी आलं काय करतला?
हे तुम्ही हे बघा, हे घोडा बघा केवढा उंच आहे. माझा हात एवढाच पोचतोय कानापर्यंत, म्हणजे तो रथ केवढा मोठा आहे तो तुम्ही बघा. इकडे आलात तर तुम्ही नक्कीच भेट द्या. चाकं बघा कसली आहेत. हे सर्व लोखंडी काम आहे. आज पाऊस आहे त्यामुळे जरा दाखवता येत नाही लांबून, नाही तुम्हाला बाहेर जाऊन दाखवलं असतं. हा बघा, एक नंबर आहे. मी पण पहिल्यांदाच बघितलं आहे. तुम्ही जर कधी तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच इकडे आकेरीमध्ये येऊन भेट द्या. येथे मंदिर बंद असल्या कारणाने तुम्हाला तिकडे आतलं जे मंदिर आहे ते आतून तुम्हाला दाखवू शकत नाही आणि पाऊस पण आहे, त्यामुळे तुम्ही कधी इकडे आला तर नक्कीच भेट द्या. पाऊस जास्त आहे तरी पण मी जरा ट्राय करतो आहे तुम्हाला रथ दाखवायचा. हे बघा, तुम्ही इकडे आला तर नक्कीच भेट द्या. आता ह्या साईडून बघा तुम्ही कसं वाटतंय ते.
तुम्हाला मंदिर पण दाखवतो आता तिकडे जाऊन कसं आहे ते. हे जे आहे हे ते रथ वळवण्यासाठी आहे खरं म्हणजे. आता ह्या रथ वापरतात की नाही मला माहिती नाही, काढतात की नाही बाहेर, काढत असतील कारण इथे हे बघा वाट ठेवली आहे तिथे आणि हे दगड साईडला करून ठेवलं आहे, त्यामुळे हा नक्कीच बाहेर काढत असणार.
बरोबर ना?
तो रथ झाल्याच्यानंतर हे बघा इथे लाकडी मूर्ती पण आहे, हे बघा. तर हे बघा हे ते जुनं मंदिर आहे, इथे वरती माळा आहे आणि हे साईडला हे बघा हे खांब आहे ते दगडी खांब आहे. आता कधी काम केलं आहे, जुनं आहे की हे माहीत नाही, पण ते हे बघा. तर हे बघा हे ते जुनं मंदिर आहे, इथे वरती माळा आहे आणि हे साईडला हे बघा हे खांब आहे ते दगडी खांब आहे. आता कधी काम केलं आहे, जुनं आहे की हे माहीत नाही, पण ते हे बघा.
कधी खोलतो?
आता 6 पर्यंत येतात.
चावी देत नाही कोणतरी.
नाव काय रे तुझ्या?
तेजस.
तेजस पुढे
तेजस शंकर परब.
हे काम कधी जाते?
ह्या नाही.
हे आले बांधलेले आहेत ना? मग
जुनेच आहात?
होय.
वाटत तर आता बांधलेले.
कधी उघडतात म्हटलं हे मंदिर?
6.
रोज नाही उघडत?
हो, रोज उघडतात.
सकाळी 6 वाजता.
सकाळी 7 आणि संध्याकाळी 6, 5, 5:30, 6.
बंद कधी करतात? पूजा करून झालं बंद करतात?
10 वाजता सकाळी आणि संध्याकाळी 7:30.
हां हां. हा बघा इथे माळा आहे वरती, लाकडाचं काम आहे ते सर्व, त्यामुळे छान वाटतंय. आणि साईडला जे खांब आहेत ते दगडी खांब आहेत. हे हवन कुंड हे बघा, हे इथे वरती जायला, माडीवरती जायला हे जिना आहे, तो पण लाकडाचाच आहे.
एकदम छान असं मंदिर आहे. हे दगडी काम आहे सर्व, हे पण आणि हे पण बघा. हे बघा, तिथे शंभू मंदिर आहे आणि हे ते साईडला दोन मूर्ती आहेत. आता इथे मंदिर उघडलं नसल्यामुळे, बंद असल्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि हे खांब वगैरे बघा कसे आहे ते, एकदम छान आहे. मंदिर बंद असल्या कारणाने तुम्हाला दाखवू शकत नाही, नाही तर आतमध्ये जाऊन दाखवलं असतं मंदिर एकदम कसं आहे ते. हा जो हे जे बसायला आहे ना, हे पण दगडाचंच आहे बघा. आवाज बघला असेल. याचे खांब बघा कसे आहेत ते.